हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या शॉपमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर शॉप जसं आपण म्हणतो की कष्ट करीत राहिलं किंवा मेहनत मेहनत करत राहिली तर एक म्हणतात ना बरकता म्हणतात. बरेचसे लोक म्हणतात की श्रीमंत व्हायला वेळ लागत नाही किंवा मोठं व्हायला वेळ लागत नाही. आपल्या पद्धतीने आपण जसं आहे तसं बोलत राहतो, पण तरीही कष्ट केले तरी तुम्हाला असं माझ्यासारखं हे बघा, आपले पहिले जे कमी किती रॅक होते आणि आता मला जसे कपाट वाढवायला लागतायत. आपल्या लेडीज म्हणजे मैत्रिणी माझ्या भेटायला येतात किंवा व्हिडिओद्वारे किंवा रील्सद्वारे भरपूर कस्टमर आपल्याकडे येते आणि माल वाढवण्याची गरज पडू लागली आहे मला. तर बघा हे असे कपाट वाढवत चालले मी आणि काही दिवसांनी राहिले त्याचं शॉप देव करो आणि मोठं हो अशी मी पण अपेक्षा करते. कष्ट तर मी सोडणार नाहीये. तर मी तुम्हाला आज ज्या साड्या आपल्या सेल झाल्यात त्या दाखवणार आहे आणि कुठे जायचं नाहीये, व्हिडिओ सोडायचा नाहीये. खवळत नाही मी, प्रेमाने सांगते, व्हिडिओ सोडायचा नाहीये. ज्यांना कोणाला मस्त अशा साड्या बघायच्यात ना त्यांनी व्हिडिओ सोडायचा नाहीये बरं का. तर थांबा थांबा म्हटलं की माझ्या व्हिडिओ सोडू नका म्हणून थांबा म्हणते. थांबा. तर बघा सुंदर अशी पैठणी आपली सेल झाली आहे आणि आज दिवसभराच्या साड्या सेल झाल्या किंवा कस्टमर घेऊन पण गेलो. पण अशा बऱ्याचशा कस्टमरला माहिती आहे राणी शिलाई काम वगैरे करते किंवा ब्लाऊज वगैरे व्यवस्थित शिवून देते, याच्यामुळे माझ्याकडे काय राहिलेले चार पॅटर्न आहेत बघा. मी तुम्हाला ते साड्या दाखवून घेते. सुंदर अशी पैठणी बघा आपल्याकडे सेल झाली आणि हिची विक्री फक्त फक्त दीड हजार रुपये अशी होते. खूप सुंदर फोटोग्राफी पण होणार आहे या साडीवरती आणि पैठणी म्हटलं की वेगळाच लुक राहतो बघा. काय सुंदर साडी आहे, बघून घ्या. सुंदर अशी पैठणी ओनली दीड हजार रुपयाला आपण सेल केली. आणि ब्लॅक मध्ये हवे असतील तर अजून भरपूर साड्या आहेत आपल्याकडे अवेलेबल, पण ब्लॅक लवर ज्या आहेत त्यांना आवड अशी बंद होऊ शकत नाही त्यांची. काळी साडी पाहिली आणि घेतली नाही असं होतच नाही. खूप सुंदर पैठणी सेल झाली आहे आणि मी वेअर करून पण दाखवणार आहे तुम्हाला कशी दिसते पैठणी. पदर बघा काय अप्रतिम आलाय पदर, पदर बघून घ्या काय सुंदर पदर आलाय साडीचा. तर ही ब्लॅक साडी आपली सेल झालेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे साडी सेल झाल्याशिवाय राणीताई पण जास्त करून खोलत नाही, एखादा शॅम्पल पीस ठेवावाच लागतो आपल्याला सेल झाला हे दाखवण्यासाठी. तर बघा ही साडी पण आपली सेल झाली आहे आणि तुम्हाला पटत नसेल तर ब्लाऊज वगैरे झाल्यावर मी तुम्हाला दाखविलच की ब्लाऊज कसे शिवलेत राणीताईने वगैरे. पण आता सध्या सिंपलची फॅशन असल्यामुळे जास्त दाखवण्यात मलाच काही इंटरेस्ट वाटत नाही, त्याच्यामुळे मी घेत नाही. तरीही तुमच्या माहितीसाठी मी दाखवणार आहे ब्लाऊज शिवल्यानंतर की आपल्याकडे साड्या खरंच ह्या सेल वगैरे झालत्या म्हणून प्रूफ द्यायची गरज नाही, कारण आमचा माल आहे.
बघा काय सुंदर बांधणी साडी आहे. ही पण पाहिजे वेअर केल्यानंतर कशी दिसते. आज जरा आणि त्यांनी वेळ काढलाय तुमच्यासाठी, साडी वेअर केल्यावर कशी दिसते पाहिल्यासाठी. जिची रील्स माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींनी पाहिली होती. हा परीचा पॅटर्न आहे, खूप सुंदर साडी आहे बघा. आणि वेअर केल्यानंतर खूपच सुंदर दिसणार आहे. तर हिची सेलिंग करायची राहिली आहे. हिची विक्री सतराशे रुपये अशी करणार आहोत. कोणाला हवी असेल तर भेट द्यायला यायचे आपल्या जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. बघा काय सुंदर पॅटर्न आहे आणि ब्रासो पॅटर्न आहे बघा. साडी एकच नंबर दिसणार आहे वेअर केल्यानंतर. आपल्या ज्या ज्या साड्या सेल झाल्या त्याच मी खोलून दाखवत आहे तुम्हाला. बघा काय सुंदर पार्टीवेअर साडी आहे आणि वाईन कलर आहे बघा, एकदम सुपर्ब साडी. साडी पाहिली की वाटणार हवी हवी सी माझ्याकडे पण असायला हवी, होय की नाही? कॅमेरामॅन बोला थोडासा.
हो.
कॅमेरामॅन कशी दिसते?
छान दिसते.
नक्की?
हो.
तर बघा हा ब्लाऊज पीस. आणि काही नवीन साड्या पण आल्यात सेलिंगला, पण आता ज्या सेल होणार ना त्याच राणी त्या दाखवणार असं ठरवलंय मी पण. बघा काय सुंदर पदर आहे.
ह्या ह्यांची काय किंमत आहे ग?
सग सगळ्या पार्टीवेअर साड्या सेल झाल्यात. एकदम सुंदर राणी कलर. आणि ह्या ज्या साड्या दिसतायत तुम्हाला हे सगळ्या एकाच घरी गेल्यात आणि एकच माप आहे बघा. अशा चार साड्या आपल्या सेल झाल्या आणि एकाच घरी गेल्यात. एकदम सुंदर अशा साड्या होत्या. आणि हा बघा ब्लाऊज पीस, भारी वाटते ना ग?
हो.
खरं का खोटं?
हो, खरंच छान दिसते.
लाईक येत नाहीत ना आपल्याला, लाईक यायला पाहिजेत का?
हो.
नक्की ना?
हो.
लाईक आली तरच समजायचं की खरंच छान आहे साडी म्हणून. तर विचार करा बघणाऱ्यांनी आणि एक एक लाईक द्या. लाईक द्यायला काही वेळ लागत नाही, फक्त बटन आहे की नाही द्यायला पाहिजे ना?
हो.
सांग ना मग तो पण सांगतेय का नाही? बर ठीक आहे, थांबव. तर बघा ब्लॅक साडी पैठणी, आणि मी तुम्हाला बोलले होते की वेअर करून दाखवेल. तर ही ब्लॅक साडी किती सुंदर दिसते बघून घ्या. आणि सगळ्या साड्या वेअर करणं शक्य नाहीये, याच्यामुळे मी फक्त खोलून दाखवले तर तुम्हाला साड्या. छान आहे का साडी?
हो, खूप छान आहे.
बाय.